त्यांच्या चार स्पर्धकांच्या चार ध्वजाच्या लाईन पुढे जातील आणि त्यांच्या मागे इतर ध्वजावाल्यांनी मागे मागे बरोबर आपली लाईन करून हाफ सर्कल मधनं पुन्हा इथे पुढे यायचंय आपल्याला. मी सूचना दिल्यानंतर चार चार जणांची लाईन करायची आहे. सर्वप्रथम मुली आणि महिला आपल्या ज्या आहेत त्या थांबतील, क्रीडा स्पर्धक, त्यानंतर इतरांची चार लाईन करायची आहे. खराडे सर आणि इतर सूचना देतील त्या पद्धतीने हाफ सर्कल मधनं समोर सगळ्यांना यायचं आहे. मी सर्वप्रथम संपूर्ण पुणे जिल्ह्यातून मुळशी तालुक्यामधील फील्ड मार्शल माणेकशॉ औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुळशी या ठिकाणी सर्व स्पर्धकांचं, सर्व संघांचं आणि सर्व संस्थांच्या आलेल्या प्रतिनिधी अधिकारी वर्गांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्याला आमच्या IMCचे चेअरमन श्री कल्पेश दमानिया साहेब, घुमे साहेब, संजय दलाल साहेब, अविनाश शिंदे साहेब, पारगावकर साहेब, सिंपले साहेब, सूर्यवंशी साहेब, प्रवीण पंडित, श्री कुंभार साहेब, रविगिरी साहेब, आळंदकर आणि इतर सर्व आपले जे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, सर्व संस्थांचे आलेले शिक्षक आणि ही स्पर्धा प्रभावीपणे घेण्यासाठी आलेला संपूर्ण वर्ग, या सगळ्यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
शूट करतोय ना तू? फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. नाही, आडवं आडवं काढ, आडवं आडवं काढ, आडवं. काढ फोटो.
शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आणि रयतेचं राज्य निर्माण करण्यामध्ये ज्या सर्व आमचे जे मावळे होते, ते मावळे या आमच्या भागातीलच होते. त्या सर्वांच्या पावनभूमीमध्ये सर्वांचं स्वागत. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झालेलं आहे. तर आता मी
अरे कांबळे. कांबळे, तुम्ही मध्ये मध्ये.
सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून.
सामना करेंगे सौरभ. और अच्छी बॉल, जोरदार अपील, मगर अंपायर से कोई असर नहीं. अभी भी स्कोर 1 रन, एक विकेट के बाद 1 run, 1 run, loss of 1 wicket. पहली ओवर, अगली गेंद आदित्य की सौरभ को. सौरभ ने उठाने की फिर से कोशिश की, मगर बीट फिर से बीट हुए. जोरदार अपील, मगर कोई.
पाणी द्या पाणी, पंचांना पाणी द्या प्लीज. पंचांसाठी कुणीतरी पाणी घेऊन जावा मैदानावरती.
आयला हिरो हिरो दिसतो राव.
65 धावसंख्या झालेली औंध आयटीआयची 4 षटकामध्ये. उत्कृष्ट फलंदाजीचा या ठिकाणी आपल्याला पाहता येत आहे. औंध आयटीआयच्या जे विद्यार्थी आहेत.
पाहिलं.
400 मीटर मुले.
400 मीटर मुली.
सर, थोडं बोला.
ते यांच्याकडे तिथे तिथे माईक ग्राउंडवर आहे.
दोन्ही माईक तिकडे.
दोन्ही माईक तिकडे ना?
दोन्ही माईक तिकडे. अरे, एक तर इकडे पाहिजे.
अरे यार.
ए बाळ, एक माईक घेऊन ये तिकडनं, एक माईक तिकडे घेऊन ये. दोन्हीच्या अजून आहे ना?
कमान. ग्राउंड मधनं बाजूला व्हायचंय. Yes, Saswad ITI, ITI.
अरे मागे, अरे.
औंधच आहे, औंध आहे. काय होईल ते आता? ए, मागे सरकार रे. अरे यार. खेळ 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 खेळ.
मागची ती लहान पोरं.
On your mark, set.
माननीय अविनाश शिंदे सर, सहसंचालक, माननीय पारगावकर साहेब, सहसंचालक.
Pardon me, why don't you come over here? I need to ask you something quickly, my dear. Why do you always settle for something less? You know that, baby, you deserving the best. Yeah. Go take a look up in the mirror. You gotta see a little clearer. Who's that woman looking right back? And she's a beauty queen, bet that. You ain't nobody's number two. These men, they should be fighting over you. No second guessing what I'm saying. Baby, you can take this to the bank and make it sweet.